लातूरच्या संस्कृतीला गुन्हेगारीचा डाग! शिक्षण आणि संस्कृतीचं माहेरघर असलेलं लातूर आज रक्ताने माखलंय का? भर चौकात होणाऱ्या हत्या आणि सुसाट सुटलेली गुन्हेगारी. लातूरकर आता सुरक्षित आहेत का? आमदार अमित विलासराव देशमुख यांनी प्रशासनाच्या अपयशावर कडाडून टीका केली आहे. सुसंस्कृत लातूरच्या भरचौकात हत्या होणं हे प्रशासनाचं सपशेल अपयश आहे, अशा शब्दात त्यांनी आपला राग व्यक्त केला आहे. पण ही गुन्हेगारी वाढते का? याचं उत्तर दडलंय शहरात गल्लीबोळात चालणाऱ्या अवैध धंद्यांमध्ये. मटका आणि जुगाराचा उच्छाद, गांजा आणि अंमली पदार्थांची वाढती विक्री आणि या नशेच्या विळख्यात अडकलेली तरुण पिढी. छोट्या छोट्या कारणावरून टोकाचा राग अनावर होणं आणि त्यातून थेट खून होणं हे चित्र लातूरसाठी भयावह आहे. आता वेळ आली आहे प्रशासनानं जागं होण्याची. अवैध धंदे मुळासकट उपटून टाकल्याशिवाय लातूरची शांतता परत येणार नाही. नागरिकांचा संताप अनावर झालेला आहे आणि आता प्रतीक्षा आहे ती कठोर कारवाईची.